नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर काय होतं, बऱ्याच वेळा आपण खूप सेवा करतो संकल्प करून, तर काही गोष्टी आपल्या मनासारखा होत नाहीत. तर त्यासाठी मग सत्यनारायण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करणे ही पण एक सगळ्या सेवांपैकीच सेवा आहे. तर दर महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करायचे. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सत्यनारायणाची पूजा कशी मांडली जाते, काय नैवेद्य असतो, काय काय साहित्य लागतं, की जे पुस्तक आहे पुस्तकातले किती अध्याय वाचायचे, जे बाहेर आपण सत्यनारायण करतो किंवा लग्न वगैरे झाल्यावर किंवा गणपतीच्या वेळेस इतर वेळी जे ब्राह्मणाकडून सत्यनारायण करून घेतो ते वेगळ्या पद्धतीचे, आणि आपण घरच्या घरी जे सत्यनारायण करतो ते वेगळ्या पद्धतीचे. हे सत्यनारायण प्रत्येक पौर्णिमेला करायचे. तर हे सत्यनारायण असं नाही की नवरा बायको दोघांनीच केलं पाहिजे, एकटी महिला किंवा एकटा पुरुष यांनी जरी केलं तरी चालतं. तर त्या अगोदर सगळ्यात अगोदर आपण रांगोळी काढून घ्यायचे. रांगोळी काढल्यानंतर एक चौरंग घ्यायचे आणि चौरंगावर तुमच्याकडे लाल वस्त्र असेल तर लाल वस्त्र आणि त्यानंतर मग सत्यनारायणाचा फोटो असलाच पाहिजे. लहान असो किंवा मोठा असो, सत्यनारायणाचा फोटो पूजेसाठी पाहिजे. मग फोटोला छान पुसून घ्यायचे आणि तुमच्याकडे हार असेल तर हार घालायचे. आणि मग त्या अगोदर सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करायचे. असे म्हटले जाते की कोणत्याही पूजेची सुरुवात दिवा प्रज्वलित करूनच करायला पाहिजे. त्यानंतर मग मी एक तांब्या घेतलाय, तांब्यावर स्वस्तिक काढले आणि त्यात मग आंब्याची डाळे लावलेत 5, 1 रुपयाचं नाणं आणि जी सुपारी आहे ती सुपारी टाकले त्या पाण्यात, हळदी कुंकू व्हायले. आणि मग एका तामणामध्ये तांदूळ घेतलेत आणि तांब्याच्या खाली पण मी तांदूळ ठेवलेत. त्यानंतर मग उजव्या हाताला म्हणजे आपल्या उजव्या हाताला 2 विड्याची पानं घ्यायची किंवा विड्याची पानं नाही भेटली तर आंब्याची पण घेऊ शकता. आणि 2 पानांवरती एक सुपारी घ्यायची, म्हणजे गणपतीची स्थापना म्हणून सुपारी ठेवायची. तिथं सुपारी ठेवून आणि मग हळदी कुंकू व्हायचे, अक्षदा व्हायचे, फूल व्हायचे. ही सुपारी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला ठेवू शकता, ती सुपारी बदलायची नाहीये. तुम्ही प्रत्येक महिन्याला जर सत्यनारायण करणार असाल किंवा काही काही महिला संकल्प करून पण सत्यनारायण करतात, तर त्यावेळेस हीच सुपारी वापरायची, दुसरी घ्यायची नाहीये. 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी. आणि मग बाळकृष्ण घ्यायचंय. बाळकृष्ण घेतल्यानंतर एका तामणात बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. मूर्ती ठेवल्यानंतर मग दुधाने आणि पाण्याने बाळकृष्णाला अभिषेक करायचे.
बाळकृष्णाचा अभिषेक झाल्यानंतर बाळकृष्णाला छान पुसून घ्यायचे आणि गंध वगैरे लावून अक्षदा व्हायचे, फूल वगैरे वाहून मग जे आपण तांब्या ठेवला होता तांब्यावर जे तामणात तांदूळ ठेवलं होतं त्या तांदळात बाळकृष्णाची स्थापना करायची. बऱ्याच महिलांना जर प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करायचं असेल तर मग त्या ताईंना असं वाटेल की ताई आमच्या इथं पुस्तक नाही भेटत, फोटो वगैरे भेटत नाही, नसेल तर चालेल का? तर मग जर सत्यनारायण करायचं असेल तर फोटो तुम्हाला तुमच्याकडे असलाच पाहिजे. आणि पुस्तक म्हणजे पुस्तकामध्ये जे 5 अध्याय असतात ते 5 अध्याय वाचायचे असतात, त्याशिवाय तुमचं सत्यनारायण पूर्ण होत नाही. जवळपास तुमच्या इथे मंदिर वगैरे असेल तर तुम्हाला फोटो आणि पुस्तक भेटून जाईल. घरात सुख शांती समृद्धी राहण्यासाठी सत्यनारायण हे प्रत्येक पौर्णिमेला केलंच पाहिजे. आणि मग बाळकृष्ण तामणात ठेवल्यानंतर छान फुलं वगैरे गंध वगैरे लावून घ्यायचे. बाळकृष्णाला अक्षदा व्हायचे. आणि जर तुमच्याकडे जर फळं वगैरे असेल काय तर तुम्ही फळ ठेवू शकता. तसं 5 फळं लागतात. जर 5 फळं नसतील तुमच्याकडे तर तुम्ही 2 फळं वगैरे किंवा 1 फळ असेल तर ठेवू शकता. माझ्याकडे 5 फळं होती त्यामुळे मी 5 फळं ठेवलेत. वर्षभरात तुम्ही 108 सत्यनारायणाचा संकल्प करून पण तुम्ही सत्यनारायण करू शकता. ते म्हणजे कसं की प्रत्येक शुक्रवारी सत्यनारायणाची सुरुवात करायची आणि गुरुवारपर्यंत 7 तास सत्यनारायण होतात तुमचे. तर मग अशा प्रकारे तुम्ही 108 सत्यनारायण करू शकता एका वर्षभरात, जो की संकल्प करून करायचा आहे. 7 दिवस पूजा मांडून ठेवायचे. जी फुलं वगैरे सुकली असतील ती फुलं वगैरे काढायची आणि बाकीची नवीन फुलं तुम्हाला मग ठेवायची. 7 दिवस पूजा काढायची नाहीये, कारण की ह्या संकल्प करून जे सत्यनारायण केलं जातं ना त्याचं फळ लवकर मिळतं. मग काय होईल, बऱ्याच महिलांना प्रत्येक पौर्णिमेला करायला नसेल जमत, मासिक धर्म असेल तर त्यांना मग सत्यनारायण करायला जमलं नसेल तर मग त्यांनी ज्यावेळेस घरात कोण असतील ना त्यांच्या इतर लोक, त्यावेळेस मग सासू असतील, जाऊ असेल किंवा मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांच्याकडून करून घ्यायचे. जर त्याही वेळेस शक्य नसेल तर तुम्ही इतर वेळी पण सत्यनारायण करू शकता. ते म्हणजे 7 दिवसाचं किंवा 5 दिवसाचा संकल्प करून सत्यनारायण आवर्जून करा.
सगळी पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर तुम्हाला मग प्रसाद बनवायचा आहे. प्रसाद म्हणजे शिऱ्याचा प्रसाद बनवायचा आहे. तो प्रसाद मग जास्त नाही बनवायचा आहे, थोडासाच वाटीवर प्रसाद बनवायचा आहे, कारण तो प्रसाद मग बाहेरच्यांना कोणाला न देता घरातील व्यक्तींनीच खायचा आहे. त्यामुळे मग तुमच्या इथं जेवढा संपला जाईल तेवढंच तुम्ही प्रसाद बनवा. आणि त्यात तुळशीचं एक पत्र टाकायचे, कारण तुळशीचं पान असल्याशिवाय कोणताही प्रसाद पूर्ण होत नाही असे मानले जाते. म्हणून प्रसादात तुळशीचं पान असलंच पाहिजे. ही अशा प्रकारे सत्यनारायणाची पूजा एकदम साधी, सरळ, सोपी, जास्त साहित्य न लागणारी पूजा मांडून झाली आहे. तर त्यानंतर पूजा मांडून झाल्यानंतर तुमच्याकडे जे पुस्तक आहे ना, त्या पुस्तकातले एकूण 5 अध्याय असतात, ते पूर्ण 5 अध्याय एका बैठकीतच वाचन करायचे. आणि पूर्ण अध्याय वाचन झाल्यानंतर मग आरती करायची. कारण मागच्याच हे जे पुस्तक आहे ना, ह्या पुस्तकावरच पूजेची वगैरे मांडणी कशी करायची काय अजून जास्त माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर ह्या पुस्तकात पण आहे. आणि मागच्या पानावर श्री सत्यनारायण महाराज यांची आरती पण आहे. ती आरती पण तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ती आरती बघून म्हणू शकता. आणि मग ज्यावेळेस पौर्णिमा येईल ना इथून पुढं, त्यावेळेस प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही पण सायंकाळची 4 नंतर पूजा मांडायची, म्हणजे दिवे लावण्याच्या वेळेला तुमची आरती झाली पाहिजे. तर मग हे आजची ही सत्यनारायणाची पूजेची मांडणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण आवर्जून इथून पुढं प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.